एमपीएससी आणि आयबीपीएस यांच्या संदर्भातल्या परीक्षांच्या तारखा एकच आल्यानंतर विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. त्यानंतर शिंदे फडणवीस सरकारनं एमपीएससी बोर्डाला सूचना करून एमपीएससीची पूर्व परीक्षेची तारीख पुढे ढकलायला लावली. या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ट्विट करून त्याची तपशीलवार माहिती देखील दिली. मात्र या सगळ्या प्रकारात राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि त्यानंतर स्वतः शरद पवार विद्यार्थी आंदोलनात घुसले. त्यातून राष्ट्रवादीच्या दबावानं एमपीएससी पूर्व परीक्षा पुढे ढकलली असं चित्र निर्माण करायचा त्यांनी प्रयत्न केला. प्रत्यक्षात सरकारनं सूचना केल्यानंतर ही पूर्व परीक्षा पुढे ढकलली गेली. मात्र आता एमपीएससीचे काही विद्यार्थी रोहित पवारांच्या पुढाकारानं शरद पवारांच्या भेटीसाठी पुण्यातल्या त्यांच्या मोदी बाग या निवासस्थानी पोहोचलेत. शरद पवारांनी या विद्यार्थ्यांशी चर्चा केली आहे. विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून बांगलादेशात इस्लामी जिहादी पक्षांची सत्ता हस्तगत केली, तशा स्वरूपाचा उद्रेक महाराष्ट्रात किंवा देशात घडवून सत्ता काबीज करण्याचा विरोधकांचा डाव असल्याचं त्यांच्या अनेक पक्षांच्या नेत्यांच्या तोंडून बाहेर आलंय. यापैकी रोहित पवार एक होतेच. रोहित पवारांनी देखील एमपीएससी विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या सुरुवातीलाच भारतात बांगलादेश घडण्याची भाषा वापरली होतीच. त्याही आधी त्यांचे आजोबा शरद पवारांनी महाराष्ट्रात मणिपूर घडेल असं राजकीय भाकीत वर्तवलं होतं. या पार्श्वभूमीवर एमपीएससीच्या आंदोलन विद्यार्थ्यांची शरद पवारांची झालेली भेट संशयाच्या भोवऱ्यात अडकली आहे. शरद पवारांना केंद्र सरकारनं झेड प्लस सिक्युरिटी दिली, त्या सिक्युरिटीवर शरद पवारांनी संशय व्यक्त केलाय. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आपल्याबद्दलची ऑथेंटिक माहिती मिळवण्यासाठी कदाचित आपल्याला झेड प्लस सुरक्षा दिली असावी असं वक्तव्य शरद पवारांनी करून केंद्र सरकारवरच संशयाचं जाळं टाकण्याचा प्रयत्न केलाय. पण याच शरद पवारांनी आंदोलक एमपीएससीच्या आंदोलक विद्यार्थ्यांची भेट घेऊन आपल्या भोवतीचा संशय गडद केलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.